सुरक्षा रक्षकांच्या वतीने आमदार किशोर जोरगेवार यांचा सत्कार. आमदार किशोर जोरगेवार यांनी C S T P S येथील एकशे तीन सुरक्षा रक्षकांची मुंबई येथे कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्यासोबत बैठक घडवून आणली होती. या बैठकीत सुरक्षा सदर सुरक्षा रक्षकांची महानिर्मितीमध्ये होणाऱ्या भरती प्रक्रियेत सरळ भरती करण्याचे आदेश कामगार मंत्र्यांनी दिले होते. त्यामुळे लवकरच हे सर्व सुरक्षा रक्षक पुन्हा कामावर रुजू होणार असून या सुरक्षा रक्षकांनी आज कार्यालयात आमदार किशोर जोरगेवार यांची भेट घेत सत्कार केला आहे. यावेळी कामगार संघटनेचे व यंग चांदा ब्रिगेडच्या पदाधिकारी उपस्थिती होती. दोन हजार पंधरामध्ये चंद्रपूर गडचिरोली जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ येथे एकशे तीन सुरक्षा रक्षकांची नोंदणी करण्यात आली होती. मात्र सदर नोंदणी अवैध असल्याचे सुरक्षा रक्षकांना सांगण्यात आले. आमदार किशोर जोरगेवार यांनी याचा गांभीर्याने विचार करून सदर सुरक्षा रक्षकांना कामावर येण्याची मागणी केली होती. परिणामी मुंबई येथील मंत्रालयात कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली. महानिर्मितीला दोनशे पन्नास सुरक्षा रक्षकांची गरज आहे. या भरती प्रक्रियेदरम्यान नोंदणीकृत एकशे तीन सुरक्षा रक्षकांना प्राधान्य देत त्यांना सरळ सेवेत घेण्यात यावे असे आदेश त्यांनी या बैठकीत दिले होते. आता लवकरच हे सर्व कामगार कामावर रुजू होणार आहेत. कामगार किशोर आमदार किशोर जोरगेवार यांच्या सततच्या प्रयत्नांमुळे जवळपास नऊ वर्षांची कामगारांची बहुप्रतीक्षा संपली आहे. त्यामुळे या सर्व कामगारांनी आज शुक्रवारी कार्यालयात आमदार किशोर जोरगेवार यांची भेट घेत त्यांचा सत्कार करण्यात आलाय.